आज 6 जानेवारी हा पत्रकार दिन बालशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राच्या प्रकाशनाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. याचं औचित्याने कर्जत येथील बालासाहेब भवनमध्ये आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी बोलताना पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ते सत्याची कास धरून समाजहितासाठी कार्यरत असतात. तसेच येणाऱ्या काळात कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये आधुनिक पत्रकार भवन उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या भवनामुळे पत्रकार बांधवांना त्यांच्या कार्यासाठी योग्य जागा मिळेल आणि सर्व राजकीय पक्ष, संघटना यांना पत्रकार परिषदा आयोजित करणे सोपे होईल. कुणाच्या घरात नव्हे तर या भवनातच सर्व पत्रकार परिषद होऊ शकतील. पत्रकार बांधवांनी आज मांडलेल्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी आम्ही विधानसभेत प्रस्ताव मांडू. पत्रकारांसाठी मानधन, आरोग्य विमा आणि आरक्षित भूखंडावर घरे उभारण्यासंदर्भातील मागण्या साकारण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या कार्यक्रमप्रसंगी पत्रकारांच्या वतीने देखील आमदार श्री महेंद्र थोरवे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व पत्रकार बांधव, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
जानेवारी 1832 या दिवशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोंभुर्णे गावातील एक पत्रकार, एक तरुण व्यक्ती, ज्यांचं नाव आहे बाळशास्त्री जांभेकर, यांनी पहिले वर्तमानपत्र सुरू केलं. त्या वर्तमानपत्राचं नाव होतं दर्पण. दर्पण म्हणजे काय? दर्पण म्हणजे आरसा. आपलं प्रतिबिंब त्याच्यामध्ये दिसतं बा, म्हणून ते नाव होतं दर्पण. आणि दर्पण हे वृत्तपत्र आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केल्यानंतर ते त्यांनी मुंबईमध्ये सुरू केलं. ते जरी राहणारे सावंतवाडी तालुक्यातील पोंभुर्णे गावातले असले तरी देखील त्यांनी सुरू केलं वृत्तपत्र मुंबईमध्ये. आणि एक आम्ही वेगळी गोष्ट त्या वृत्तपत्राची अशी होती आमदार साहेब, ते वृत्तपत्र मराठी आणि इंग्रजी अशा दोन भाषेत निघायचं. पहिलं पान मराठी असेल तर मागचं पान इंग्रजी, अशा पद्धतीचं ते नियतकालिक निघायचं. आणि शासनाने
सम्राट आमदार महेंद्र थोरवे तसेच इतर मान्यवर व जमलेले माझे सर्व पत्रकार मित्र, आज पत्रकार दिनानिमित्त आमदार साहेबांनी आपल्याला या ठिकाणी सत्कार सोहळा ठेवलेला आहे. त्याबद्दल मी सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि एक छोटासा कर्जत प्रेस असोसिएशनच्या वतीने आमदार साहेबांना नवनिर्वाचित आमदार म्हणून झाले, तर हा आपला कार्यक्रम झाल्यानंतर साहेबांचे विचार ऐकल्यानंतर आपण आता सत्कार करूया आपण सर्वांच्या वतीने.
आपण आज सगळ्या माझ्या पत्रकारांना आजच्या दिवशी पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. संतोष पेरणेंनी 6 जानेवारीचं महत्त्व आपल्यासमोर सांगितलेलं आहे. बालशास्त्री जांभेकरांनी सर्वप्रथम 1832ला मराठीतील पहिलं वृत्तपत्र सुरू केलं आणि त्याचं नाव होतं दर्पण. जसं संतोषने सांगितलं की दर्पण म्हणजे आरसा, तर ती भावना त्यावेळेस व्यक्त केली गेली होती की 1856ला म्हणजे आपला देश स्वतंत्र व्हायच्या अगोदरपासून या पत्रकारितेची सुरुवात झाली. परंतु पत्रकारिता ही किती स्वच्छ असावी हे दर्पण ह्या नावावरून आपल्या लक्षात येते. आणि म्हणून आरशासारखं स्वच्छ असावं. आपण चेहरा हा आपला आरशामध्ये पाहत असतो, तर चेहरा स्वच्छ पाहावा असेल तर आरसा स्वच्छ करावा लागतो. आणि तसा स्वच्छ आरशासारखं पत्रकारांनी असावं या उद्देशाने कदाचित बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे नाव दिलं असावं. की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे असं आपण सारे आम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी समजत असतो. आणि म्हणून ज्या चुका आमच्याकडनं होत असतात त्या चुका आम्हाला सुद्धा दाखवून देण्याचं काम पत्रकारांनी करावं, त्या चुका समाजासमोर आणाव्या, जेणेकरून आम्हाला त्या चुकांमधून बदल करता येईल, नव्याने शिकता येईल. अशा पद्धतीचं काम आम्ही पत्रकारांकडून अपेक्षित करत असतो. पु ल देशपांडेंना एकाने विचारलं की खरा पत्रकार कसा असावा, तर पु ल देशपांडेंनी उत्तर दिलं होतं की खरा पत्रकार हा मांजरासारखा असावा. तर समोरच्या माणसाला त्याचं उत्तर समजलं नाही, त्याने पुन्हा एकदा पु ल देशपांडेंना विचारलं की खरा पत्रकार कसा असावा. पुन्हा पु ल देशपांडेंनी उत्तर दिलं होतं की खरा पत्रकार हा मांजरासारखा असावा. तर त्यांनी सांगितलं होतं की दिसेल त्या भांड्यामध्ये तोंड घालणारा पत्रकार असावा. तुम्हाला हा शब्द चुकीचा वाटला, परंतु समाजामध्ये जे काही चुकीचं घडत असेल ते ते आपण समाजासमोर आणण्याचं काम आपल्या लेखणीतनं आपण करावं. आणि हे जाहीरपणे मी आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्याला साऱ्यांना या ठिकाणी सांगतोय, कारण समाजामध्ये जर खऱ्या अर्थाने अन्याय अत्याचार होत असतील तर ते समाजासमोर मांडण्याचं काम, प्रशासनाच्या समोर मांडण्याचं काम, लोकप्रतिनिधीच्या समोर मांडण्याचं काम हे पत्रकारांनी त्या ठिकाणी करावं. आणि म्हणून पत्रकारांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण त्या ठिकाणी ओळखलं जातो. आणि हे काम माझ्या मतदारसंघाच्या पत्रकारांनी करावं अशी अपेक्षा ठेवूनच मी पत्रकारांना प्रोत्साहित करत असतो. परवा 2 जानेवारीला आपण पाहिलं की रायगड प्रेस क्लबच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत असताना, पत्रकारिता करत असताना सामाजिक बांधिलकी जपत सुद्धा संतोष पेरनेंनी 2 जानेवारीचा कार्यक्रम ही सातत्याने क्रांतीवीरांना त्या ठिकाणी स्मरण त्यांचं व्हावं म्हणून बॅरिस्टर विठ्ठलराव कोतवाल आणि हिराजी पाटील यांचं स्मरण, ज्या वीरांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान, आपल्या प्राणाचा अभिषेक खऱ्या अर्थाने या स्वराज्याच्या भूमीसाठी, या स्वातंत्र्याच्या भूमीसाठी जे वाहिलेलं होतं, ते या मतदारसंघातील दोन्ही हुतात्म्यांचं स्मरण दरवर्षी आम्ही सातत्याने त्या ठिकाणी मानिवलीच्या स्मारकामध्ये जात असतो. सायंकाळी त्या ठिकाणी आम्ही त्या कार्यक्रमाला संतोष पेरणे आणि रायगड प्रेस क्लबचा जो असणारा कार्यक्रम तो सुद्धा आम्ही करत असतो. तर ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे की पत्रकारिता करत असताना फक्त पत्रकारिता न करता तर सामाजिक बांधिलकी जपत हे कार्यक्रम सुद्धा आपण ज्या ज्या संघटना पत्रकारांच्या आहेत यांनी सुद्धा हे राबवलं पाहिजे आणि आपण ते राबवताना मी बऱ्यापैकी खालापूरचे पत्रकार सुद्धा पाहत असतो, त्यांचे सुद्धा सामाजिक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेत असता आणि हीच खऱ्या अर्थाने आपली समाजाच्या प्रती असणारी बांधिलकी आपली साऱ्यांची आहे आणि ती एकसंघ असावी आणि म्हणून राजकारण, समाजकारण आणि पत्रकारिता असं एकत्रपणे येऊन.